मित्रांनो, टाइम्स 9मध्ये मी आमिर मोहोळकर तुमचं स्वागत करतो. अकलूज नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाल्यापासून ते अकलूज नगर परिषदेचे आता रणधुमाळी सुरू असताना टाइम्स 9ने आपल्या प्रेक्षकापर्यंत अनेक असे प्रसंग पाठवलेले आहेत किंवा आपण तिथं पोहोचलेलो आहोत की टाइम्स 9च्या प्रेक्षकांना ते बघून समाधान असं वाटलेलं आहे. तर अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकलूजमध्ये पहिल्यांदाच आपण उमेदवार जे भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवू इच्छितात अशा नवयुवती आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत. तुमचं स्वागत आहे टाइम्स 9मध्ये. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव स्नेहा महादेव कावळे. मी भाजपचे अकलूज शहराध्यक्ष महादेव कावळे यांची मोठी मुलगी आहे आणि यंदा पहिल्यांदाच आपल्या नगरपालिकेत SC समाजाकडून आरक्षण पडलेलं आहे आणि त्यासाठी महिलांना उमेदवारीसाठी अर्ज भरण्याची एक संधी दिली आहे आणि त्या संधीसाठी मी अर्ज एक पुढे केलेला आहे.
आम्हाला तुम्ही हे सांगा, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
मी सध्या लास्ट इयरमध्ये म्हणजेच 15वीत आहे, BCom या वाणिज्य शाखेतून
बरं बरं, म्हणजे BComमधून तुम्ही लास्ट इयरला आता शिक्षण पुढे चालू आहे तुमचं.
लास्ट इयरला आहात, चालू आहे.
बरं, मला एक सांगा, अकलूज नगर परिषदेसाठी ह्या जागेसाठी निवडणूक लढवत आहेत, ही निवडणूक लढवण्याचं तुम्हाला पाठबळ किंवा ही प्रेरणा सर्वात पहिल्यांदा कुठून कशी मिळाली हे आमच्या टाइम्स 9च्या प्रेक्षकांना सांगा.
एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून महादेव कावळे म्हणजेच माझ्या वडिलांनी जी सुरुवात केली होती त्या कार्याची प्रेरणा मला माझ्या वडिलांकडून मिळते. तसेच आपले आमदार माननीय राम सातपुते साहेब यांच्याकडूनही मला पाठबळ मिळालेलं आहे आणि त्यांनी दिलेली ही संधी माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तसेच जनतेनेही मला काही एक संधी दिलेली आहे, त्यासाठी मी चांगल्या रीतीने काम करण्यासाठी अर्ज केलेला आहे आणि त्यासाठी
म्हणजे तुम्ही निवडणूक लढवू इच्छिता.
लढू इच्छिते आहे. त्यासाठी मला जनतेने सहकार्य करावे ही इच्छा माझ्या मनात आहे.
तुमच्या वडिलांचा महादेव कावळे यांचा समाजकार्याचा वसा तुम्ही पुढे नेत आहात, तर ह्या निवडणुकीत तुम्हाला त्याचा कितपत फायदा झालेला आहे किंवा त्याचं तुमचे वडील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत आहेत, तर त्याचा तुम्हाला ह्या निवडणुकीत फायदा होईल असं वाटतंय?
नक्कीच त्या गोष्टीचा मला फायदा होणार आहे. सामाजिक कार्यकर्ते असताना म्हणजे कोणत्याही पक्षात त्यांनी पक्षप्रवेश केला नव्हता तेव्हापासूनच म्हणजेच 20 ते 25 वर्षापूर्वी माझ्या वडिलांनी जे कार्य चालू केले त्यामध्ये त्यांनी गोरगरीब जनतेला जेव्हा दुष्काळ पडला होता 25 वर्षापूर्वी तेव्हा त्यांनी गोरगरिबांना कडबा मोफत पाण्याची टाकीची 5,000 लिटरची होती अशी कार्याला सुरुवात केली. तसेच आजपर्यंत 500 ते 600 शिलाई मशीन वाटप झालेले आहेत. काही महिलांना, गोरगरीब महिलांना घरगुती व्यवसाय चालू करावा यासाठी या शिलाई मशीनचं वाटप केलं होतं. तसेच पिठाच्या गिरण्याही वाटप झालेल्या आहेत.
तसेच ज्या गोरगरिबांची पात्रता नाही आहे की नवीन पत्रे खरेदी करून आपण घरासाठी काहीतरी हातभार लावावा, अशासाठीही माझ्या वडिलांनी कित्येक वेळा त्यांच्या वाढदिवसानिमित्त किंवा एक सामाजिक कार्य म्हणून कित्येक तरी घरांना पत्र्याचे वाटप केलेले आहे. तसेच आजपर्यंत कित्येक महिलांना ज्यांनी आजपर्यंत विमानही बघितलं नव्हतं, त्यांची फक्त इच्छा व्हायची की बसावं, पण त्या इच्छेला सार्थक करून दाखवण्याचं काम माझ्या वडिलांनी केलेलं आहे आणि याचा नक्कीच माझ्या कार्यासाठी आणि माझ्या या पदासाठी काय हातभार लागेल याची मला शाश्वती आहे.
तुमच्या वडिलांचं हे सामाजिक कार्य आता तुमच्या राजकीय क्षेत्राला किंवा राजकीय तुमच्या या वाटचालीला कितपत साथ देईल किंवा त्याचा तुम्हाला कितपत फायदा होईल? या पदासाठी तुम्ही लढत आहात तर यासाठी तुमचं राजकीय विजन काय असणार आहे?
सर्वप्रथम सांगायचं गेलं तर मी SC समाजातून आरक्षित महिलांमधून उभी आहे, नगरसेवकामधून या पदासाठी. आणि त्यामुळे माझं पहिलं विजन हेच असायला हवं की मला महिलांची आर्थिक स्थिती सुधारायची आहे. आज आपण अकलूजची स्थिती बघतोय, गेली 60 ते 70 वर्ष झालं विरोधकांकडे आपलं सत्ता आहे, पण महिलांचा विकास काय झालेला आहे? माझ्या वडिलांनी शिलाई मशीन त्यांना पुरवून थोडा तरी हातभार लावण्याचा प्रयत्न केला. कोणत्याही अधिकार नसताना, म्हणजे कोणताही पद नव्हतं त्यांच्याकडे. जर मलाही पद भेटलं तर मी किती मोठ्या प्रमाणात अकलूजचा कायापलट करू शकते हे जनतेला समजायला हवं आहे आणि त्यासाठी मी हा लढा चालू ठेवेन.
प्रस्थापित असणाऱ्या मोहिते पाटील यांच्या गटाने नगराध्यक्षपदासाठी अजून कुणाचीही उमेदवारी जाहीर केलेली नाही आणि तुमच्या वडिलांच्या समाजकार्याला घेऊन तुम्ही आता निवडणूक लढवू इच्छित आहे, त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम सांगायचं गेलं तर विरोधकांकडून अजूनही काही उमेदवारांची नावे जाहीर झालेली नाही आहेत, पण आपले उमेदवार हे जनसामान्याकडून आलेले आहेत आणि ते सर्वसामान्य घरातले आहेत आणि सर्वसामान्यांना प्रत्येकात त्यांनी सांगायला चालू केलेले आहेत. आपले नावेही खूप जणांची आतापर्यंत जाहीर झाले आहेत की कुठून कोणते उमेदवार उभे राहणार आहेत आणि काही जणांनी त्यासाठी कामाचीही सुरुवात केलेली आहे आणि मी 1-2 दिवसात प्रचाराला आणि माझ्या इतर कामासाठीही सुरुवात करेन.
सगळ्यात महत्त्वाचं, उमेदवारी अर्ज तुम्ही कधी भरणार आहेत?
उमेदवारी अर्ज फक्त आत्ता जाहीर झालेला आहे की मी भरणार आहे म्हणून. येत्या 1-2-3 दिवसात माझा उमेदवारी अर्ज भरला जाईल.
आम्हाला एक सांगा, टाइम्स नाईनच्या माध्यमातून आम्ही जनतेची सुद्धा मतं आजमावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आम्ही त्या जनतेची मतं आजमावताना आम्ही जनतेला एक प्रश्न विचारत होतो की सत्ता कुणाची येईल, मोहिते पाटलाची येईल की भाजपची येईल? हा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारूच, पण त्याच्या अगोदर मला सांगा की भारतीय जनता पार्टीचे किती नगरसेवक निवडून येतील असं तुमचा अंदाज आहे?
सध्या नगरसेवकांची लिस्ट ही 26 उमेदवार इतकी आहे आणि एक नगराध्यक्ष असं एक, असे टोटल 27 होणार आहेत. पण माझ्या मते जर जनतेनं इतकं सहकार्य करावं, कारण की अकलूजचा कायापालट जर करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीची सत्ता येणं खूप गरजेचं आहे, तरच अकलूज गावचा विकास होऊ शकतो. माझी मनोमन इच्छा आहे की 13चे 13, 26चे 26 उमेदवार निवडून यावेत आणि यासाठी जनतेनं सहकार्य करावे.
आत्ता तुम्ही म्हणला की जनतेनं सहकार्य करावं, जनतेनं तुम्हाला का सहकार्य करावं की तुम्ही आणि तुमचे भाजपचे नगरसेवक निवडून यावेत, त्याचं आम्हाला थोडक्यात स्पष्टीकरण सांगा.
आता सांगायचं गेलं तर अकलूजमधील आपण रस्ते, गटारीच्या सोयीसुविधा, आज आपण मटन मार्केट यासारख्या एरियाकडे गेलो तर प्रत्येक ठिकाणी दारातून गटार जात असल्याचे आपल्याला पाहावयास मिळतंय. जर का हे सगळं कार्य एका युवा पिढीकडे आणि एका चांगल्या नेतृत्वाच्या हातात गेलं तर ते नेतृत्व हे साऱ्या काही गोष्टी नीट करण्याचा प्रयत्न करेल आणि जर ती संधी मला दिली तर मी ते काम योग्य रीतीनं करण्याचा प्रयत्न करेल. सांगायचं गेलं तर विरोधकांकडून जे काही कार्यक्रम निघतात त्या कार्यक्रमासाठी लागणारी वर्गणी ही सर्वसामान्य जनतेकडून वसूल केली जाते. आपल्या इथं असं कोणतंही कार्य झालेलं नाही आहे की जनतेकडूनही वसूल केलं जातं. आपण आपलाच पैसा वापरून जनतेचं कार्य करण्याचा प्रयत्न करतोय. जनतेला हे कळणं गरजेचं आहे की दबकणं हे एका स्थितीपर्यंत ठीक आहे, पण दहशत असते ते चालू द्यायची नसते, त्याला वेळीच आळा घालणं आवश्यक आहे.
तुमच्या वडिलांच्या समाजकार्याच्या माध्यमातून अकलूजमधील काही महिलांना तिरुपती येथे नेणे किंवा अजमेर दर्ग्यासाठी नेणे किंवा नागपूरच्या दीक्षाभूमीसाठी नेणे अशी चर्चा होताना दिसत आहे. तर हे खरं आहे का खोटं आहे? याच्या अगोदरसुद्धा असे समाजकार्य तुमच्या वडिलांच्या हातून घडलेले आहेत आणि आता मतदारांना तर आकर्षित करण्यासाठी अशा घटना भारतीय जनता पार्टीकडून तर होत नाही ना, अशी अकलूजच्या जनतेतून चर्चा आहे, त्याच्याबद्दल आम्हाला सविस्तर सांगा.
माझे वडील हे 25 वर्षापूर्वी त्यांनी त्यांच्या कार्याची सुरुवात केली आहे. तेव्हा ते कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नव्हते, फक्त एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझ्या वडिलांनी सुरुवात केलेली आहे. आणि तसं बघायला गेलं तर ही भाजपची ट्रीप, अजमेरची ट्रीप किंवा नागपूर दीक्षाभूमी येथे जाणारी ही जी काही ट्रीप आहे त्या ज्याची सुरुवात आज झालेली नाही आहे. गेल्या 4 ते 5 वर्षांपूर्वी आधी फक्त जेंट्स जायचे, पण आता त्यांनी अशी सुरुवात केलेली आहे गेल्या 3-4 वर्षात की सर्व महिलांना, कारण महिला कोणतीच महिला घराच्या बाहेर निघत नाही, प्रत्येकाची इच्छा असते पण घरातल्या जबाबदाऱ्या आणि महिला प्रत्येक वेळेस घरातून म्हणजे सहलीसाठी जायचं म्हणलं की खर्च होतोच आणि या खर्चाचा प्रत्येक वेळेस प्रत्येक महिला विचार करते आणि त्यामुळे कोणतीच महिला आजपर्यंत अशा ठिकाणी गेली नव्हती. आणि विमानाने कुठल्याच महिलेने आमच्या इथून बघायचं गेलं तर कुठल्याच महिलेने विमानाने प्रवास केला नव्हता. हे शक्य झाले फक्त माझ्या वडिलांमुळे आणि हे कोणत्याही प्रकारचं आकर्षण करण्यास मिळावं म्हणून माझ्या वडिलांनी कार्य केलेलं नाही आहे. जर तसं असतं तर त्यांनी फक्त आत्ताच केलं असतं हे सगळं कार्य. ह्या कार्याची सुरुवात 4 ते 5 वर्षांपूर्वी झालेली आहे आणि या कार्य असंच अखंडितपणे पुढे चालू राहणार याची मी गॅरंटी देऊ शकते.
जाता जाता अकलूजच्या जनतेसाठी तुम्ही काय सांगाल? कारण तुम्ही अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी जनतेतून होणार या पदासाठी निवडणूक लढवत आहात, काय सांगाल तुम्ही?
मी एक सर्वसामान्य घराण्यातून आलेली मुलगी आहे आणि हा लढा हा फक्त जनतेसाठी आहे आणि अकलूजच्या विकासासाठी आहे. अकलूजचा विकास साधायचा असेल तर या सर्वसामान्य जनतेने मला सहकार्य करणं खूप आवश्यक आहे. आणि जाता जाता मी एवढेच म्हणेल की या जनतेनं मला सहकार्य करा आणि या वर्षी नगराध्यक्ष पदासाठी माझी निवडणूक व्हावी अशी माझी इच्छा आहे आणि या नगर परिषदेवर यावर्षीही झेंडा हा भाजपचाच फडकावा अशी माझी मनोमन इच्छा आहे. त्यासाठी जनतेनं मला सहकार्य करावं. धन्यवाद.